नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक महिला असो किंवा पुरुष असो, प्रत्येकालाच वाटतंय की आपला चेहरा जो आहे हा सुंदर दिसावा. परंतु बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर काळे डाग असतात. यालाच आपण वांगाचे डाग, पिगमेंटेशनचे डाग, सनबर्न या नावांनी ओळखतो. तर असे डाग आपल्या चेहऱ्यावर जरी असतील तर हे डाग पूर्णपणे निघून झाले यासाठी घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी एका वाटीमध्ये एक चमचा भरून चंदन पावडर घ्यायची आहे व एक चमचा भरून ज्येष्ठमध पावडर घ्यायची आहे. या दोन्ही पावडर आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जातात. ज्येष्ठमधलाच आपण मुलेठी पावडर या नावाने देखील ओळखतो. आणि यात आपण थोडासा जायफळ जो आहे हा किसून घेणार आहोत, किंवा तुमच्याकडे जर जायफळाची पावडर असेल तर अगदी दोन चुटकी भरून यामध्ये जायफळ पावडर टाकायची आहे. याप्रमाणे या तिन्ही पावडर मिक्स करून घ्या. आणि हो, तुम्ही एका वेळेस या मिक्स करून एका बॉटलमध्ये भरून ठेवल्या आणि ज्यावेळेस हवे त्यावेळेस वापरले ना तरी देखील चालेल. आता आपल्याला हवे तितके मिश्रण घेऊन यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकायचे आहे. कच्चे दूध म्हणजे काय, तर न तापवलेले दूध किंवा कच्चे दूध नसेल तर यासाठी तुम्ही गरम करून पूर्णपणे थंड झालेले तूप देखील घेऊ शकतात, याचा देखील वापर करू शकतात. आणि हो, चंदन पावडर नसेल ना तर यामध्ये आपण बेसन पिठाचा देखील वापर करू शकतो, म्हणजेच चण्याच्या डाळीचे पीठ असेल तर तुम्ही चंदन पावडर वापरू शकता किंवा याप्रमाणे या संपूर्ण पावडर जरी मिक्स करून घेतल्या ना तरी देखील चालेल. अगदी हे एकजीव करून घ्यायचे आहे. परंतु मुलेठी पावडरऐवजी तुम्ही बेसन पीठ वापरू शकत नाही, मुलेठी पावडर ही आपल्याला यामध्ये वापरायचीच आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला डाग आहेत ना त्या ठिकाणी याप्रमाणे याचा जाड असा लेप लावायचा आहे, जाड थर लावायचा आहे. हे तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करा किंवा सकाळी कधीही एक वेळेस दिवसभरातून तुम्ही हे करू शकतात. परंतु हे लावल्यानंतर पूर्णपणे हा जो थर लावतो आहे ना, हे नॅचरलपणे कोरडे होऊ द्या. पूर्ण छान सुकले की थोडेसे दूध घ्यायचे आहे. दुधाच्या हाताने याला छान मसाज करायची आहे.
आणि मसाज करून हे संपूर्ण काढून घ्या. आणि यानंतर कुठलीही सनस्क्रीन तुम्ही वापरत असाल ती सनस्क्रीन चेहऱ्याला लावून घ्यायची आहे किंवा तुम्ही सनस्क्रीन वापरत नसाल तर याऐवजी तुम्ही थोडेसे दही वापरू शकतात, कोरफड वापरू शकतात, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरा. असे कंटिन्यू केल्याने चेहऱ्यावरील वांगाचे डाग हे सहजतेने हळूहळू पूर्णपणे निघून जातात. चेहरा सुंदर, सतेज व चमकदार होतो. तसेच चेहऱ्यावर काहीही नसेल ना तरी देखील स्किन सुंदर आणि सतेज राहण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. यामुळे चेहऱ्याचा रंग देखील उजळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.